हॅलो, chala Marathi shikuya या माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांना मनापासून नमस्कार. आणि आज आपण इयत्ता दुसरी मराठी बालभारती या पाठ्यपुस्तकातील धडा नंबर सव्वीस मांजराची दहीहंडी याचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. तरी सर्वांनी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि नवीनच चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. पाहूया पहिला प्रश्न, पाठातील चार मांजरांची नावे लिहा. पहा, इथे चार मांजरांची नावे दिलेली आहेत, बोकोबा, सोकोबा, काळोबा आणि साळोबा. कोण कोणास म्हणाले? बोकोबा, आपण एकावर एक असे उभे राहू. कोण म्हणाले पहा, छोटा साळोबा बोकोबाला म्हणाला. दुसरं पहा, आजी आजी लवकर ये, मांजराची हंडी दहीहंडी पाहून घे, माधुरी आजीला म्हणाली. तिसरा प्रश्न पहा, कोण ते लिहा. मांजरामध्ये सर्वात लहान साळोबा, मांजरामध्ये सर्वात हुशार साळोबा, आजीबाई आणि नात यांना आवडणारी मांजरे, दहीहंडी मांजराची दहीहंडी पाहणारी माधुरी, घाबरून पळून गेलेली मांजरे. पाहूया पुढील प्रश्न, का ते सांगा. दहीहंडीत साळोबा मांजर सर्वात वर उभे राहिले. पहा, याचं उत्तर कसं लिहिता येईल, कारण साळोबा मांजर सर्वात लहान होते, त्यामुळे ते सर्वात वर उभे राहिले. दुसरा प्रश्न पहा, दहीहंडीत बोकोबा मांजर सर्वात खाली उभे राहिले. पहा, कारण याचं काय लिहिता येईल, बोकोबा मांजर सर्वात मोठे असल्यामुळे सर्वात सर्वांचे वजन सहन करू शकते, म्हणून ते सर्वात खाली उभे राहिले. आता पाचवा प्रश्न पाहत आहोत, तर काय झाले असते सांगा. आजीबाई आजीबाईंनी लोणी उंचावर ठेवताना मांजरांनी पाहिले असते तर, पहा काय झाले असते, तर मांजरांनी लोणी काढण्यासाठी दहीहंडी तयार केलीच नसती. पुढील प्रश्न पाहूया, आजी थोड्या उशिराने आली असती तर, तर आजीला मांजराची दहीहंडी पाहायला मिळाली नसती. पहा, अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीने उत्तरं लिहिलेली आहेत. तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपल्या मित्रांना शेअर करा. सहावा प्रश्न पाहूया, आजीबाई कोठे गेली होती? आजीबाई बाजारात गेली होती. पुढील प्रश्न, मांजराचा कोणता बेत ठरला? तर मांजरांचा दहीहंडी करण्याचा बेत ठरला. अचानक जाग कोणाला आली? तर माधुरीला अचानक जाग आली. पहा सातवा प्रश्न, यामध्ये खूप खूप जसे शब्द तयार केलेले आहेत तसे शब्द तयार करा. बघा, दूर दूर, लांब लांब, भरभर, पटपट, आठवा प्रश्न पाहूया. अक्षरांचा योग्य क्रम लावून अर्थपूर्ण वाक्य शब्द तयार करा. पहा इथे शब्द तयार कशी केलेले आहेत. तर इथे पहिला शब्द काय आहे? जी आ म्हणजेच आजी, र मांज म्हणजेच मांजर, र शाहू हुशार, डी ही हंद म्हणजे दहीहंडी. पहा अतिशय सोपी शब्द आहेत ही. पाहूया नवा प्रश्न. विरुद्धार्थी शब्द लिहा. उंच बुटका, आता नंतर, छोटा मोठा, अलीकडे पलीकडे, लवकर उशिरा, ये जा. पहा त्यापुढील प्रश्न आहे दहावा प्रश्न पाहत आहात आपण. घर घरात असे शब्द तयार करा. त्याप्रमाणे दार दारात, रान रानात, हात हातात, पाय पान पानात, दुकान दुकानात, अंगण अंगणात. पहा पहा मुलांनो, जशी मांजराने मजेशीर दहीहंडी उभा केली तशीच आपल्याला इथं शब्दांची दहीहंडी पूर्ण करायची आहे. पहा अक्षरे शेवटचं अक्षर घेऊन दहीहंडी तयार करायची आहे. पहा शेवटून खाली वर जाणार आहोत आपण. मांजर, र पासून रवा, वापासून वारा, रापासून राजा, जापासून जागा. पहा अशा पद्धतीने ही दहीहंडी आपण एक पूर्ण केलेली आहे. तर इथेच ही शब्दांची हंडी आपण दुसऱ्या बाजूला पण आपण शब्दांची हंडी बघणार आहोत. पाहूया कशी केलेली आहे. पहिल्या इथे चित्रावर काय लिहिले? बैल. आता ल वरून शब्द सांगा, लगाम. म वरून मगर, म वरून रथ, म व मगर, म वरून मगर आणि र वरून रथ, थ वरून थवा, वा वरून वाचन. पहा अशा पद्धतीने इथं मुलांनी शब्दांची अक्षरापासून शब्द कशी बनवलेले आहेत हे इथं आपल्याला दहीहंडीच्या माध्यमातून इथे दिसून आलेले आहे. पहा अतिशय म मजेशीर असा हा धडा आहे. तर पुढील प्रश्न आपण पाहत आहोत. पहा इथे जे चक्र दिसत आहे तुम्हाला ते पहा, त्याच्यामध्ये काही शब्द दिलेले आहेत भरपूर. तर त्या शब्दांचा वापर करून आपण वाक्य बनवणार आहोत. पाहूया काय काय बनवलेलं आहे ते सुरुवातीला.
बाग, घसरगुंडी, झोपाळा, झाडे, सीसॉ, कचराकुंडी, मुले मुली, फुगेवाला, पक्षी. तर ही शब्द आपल्याला इथं पाहायचे आहेत. पहा इथं काय दिलं आहे शब्दचक्रात बागेत दिसणाऱ्या शब्दा बाबींचे शब्द दिलेले आहेत. शब्दाशिवाय तुम्हाला असलेले आणखी शब्दांची यादी पाटीवर लिहून काढा. आणखी कोणती शब्द लिहिता येईल तर खाऊ, हं, खाऊ विकणारा माणूस, पा पाण्याचे कारंजे, तर अशा पद्धतीचे शब्द आपण लिहू शकतो. पण वाक्य कशी बनवायची हे आपण पाहणार आहोत. पहा इथे मी वाक्य बनवून दिलेली आहेत, तर ती तुम्हाला हा वाचून पुन्हा तुम्हाला नोटबुकमध्ये पूर्ण करायचे आहेत. पहा इथल्या शब्दांचा वापर करून मी ते वाक्य तयार केलेले आहे. जसे बागेत खूप झाडे आहेत, तसेच बागेत झोपाळा आहे, बागेत वेगवेगळे पक्षी येतात, बागेसमोर फुगेवाला आहे, बागेत मुले मुली खेळतात. हं, पहा इथं सग सर्व प्रकारची वाक्य मी दिलेली आहे. सीसॉ आहे, बागेत घसरगुंडी आहे, कचराकुंडी ठेवली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही शब्दरचना करू शकता. तर विद्यार्थ्यांनो, मांजराची दहीहंडी या पाठावरील संपूर्ण स्वाध्याय उत्तरासहित मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला आपल्या कमेंट जरूर कळवा आणि आपल्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तसेच अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहिलात, खूप खूप धन्यवाद.